उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री दिवंगत नारायण दत्त तिवारी यांचे पुत्र रोहित शेखर तिवारीच्या मृत्यू प्रकरणाला आता एक नवं वळण लागतंय. रोहितची हत्या झाली आहे. गळा दाबल्यानं किंवा उशीनं तोंड दाबल्यानं गुदमरून मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवालातून उघड झालंय. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केलाय. तपास गुन्हे अन्वेषण विभागाकडे वर्ग झालाय, पण संशयाची सुई रोहितच्या घरच्यांवर आहे. त्यामुळे रोहित शेखरच्या कुटुंबियांची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. कोण आहे खुनी, उलगडा कधी होणार, हत्येमागचं कारण काय होतं, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर आले आहेत. दिल्लीच्या डिफेन्स कॉलनीत रोहितची हत्या, कोणी दाबलं रोहितचं उशीने तोंड, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये झाला खुलासा. एन.डी तिवारीच्या मुलाचा कोण आहे दुश्मन नंबर 1? पोलिसांना घरच्यांवर संशय, घरातच लपलाय खुनी. रोहितच्या पत्नीवर हत्येच्या संशयाची टांगती तलवार. एन.डी तिवारी यांचा मुलगा रोहित शेखर तिवारीची पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आली आणि देशात खळबळ माजली, कारण या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासा झालाय. रोहितच्या गळ्यावर बोटांचे 5 निशाण सापडले आहेत. कुणीतरी उशीनं तोंड दाबून किंवा गळा आवळून रोहितची हत्या केल्याचं निष्पन्न होत आहे. त्यामुळे मारेकरी कोण असा प्रश्न निर्माण झालाय. दिल्लीतील डिफेन्स कॉलनीत असलेल्या याच घरात रोहित राहत होता. दिनांक 15 एप्रिल 2019, वेळ संध्याकाळी 9 वाजता, ठिकाण डिफेन्स कॉलनी, दिल्ली. मंगळवारी मॅक्स रुग्णालयात फोन खणाणला. एन.डी तिवारी यांचा मुलगा शेखर तिवारी याचा अपघाती मृत्यू झाल्याचं त्याच्या पत्नीनं सांगितलं. यानंतर अँब्युलन्समधून रोहित शेखरला रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र तिथे दाखल करण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली.
मृत्यु में कोई असामान्यता नहीं है, बिल्कुल सामान्य मौत है, लेकिन वो किन अवसादों से हुई है और उसके पीछे कौन कौन लोग हैं वो मैं जरूर आपके सामने रखूंगी कभी। जिन्होंने अवसाद दिया, जिन्होंने उसको मानसिक यंत्रणा दी है, उनके विषय में मैं आपको जरूर बताऊंगी।
उत्तराखंडचे सीएम राहिलेल्या स्वर्गीय एन.डी तिवारी यांचा 40 वर्षीय मुलगा रोहित शेखरच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मृत्यूचं कारण स्पष्ट झालंय. हा अनैसर्गिक मृत्यू असून तो मनुष्यवध वर्ग वारीतील आहे असं डॉक्टरांनी म्हटलंय. त्या आधारे दिल्ली पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. तपास सीआयडीकडे सोपवलाय. हत्येच्या संशयाची सुई पत्नी अपूर्वावर आहे, जी घटनेच्या दिवशी घरातच होती. पण अपूर्वाच्या पित्यानं हे सगळे आरोप फेटाळून लावले.
मेरे को कुछ नहीं मालूम भैया, कोई अपूर्वा अंदर होगी, मेरे से मिली नहीं अभी।
अपूर्वा कहाँ पे है इस समय? और मदर?
अब ये इस विषय में तो मैं कुछ भी नहीं कह सकता हूँ।
तो आपको कभी लगा कि कोई झगड़ा हुआ, कुछ हुआ?
वो झगड़ती ही नहीं है, स्वभाव में नहीं है उसके झगड़ा करना।
पोलिसांनी अज्ञातांविरोधात IPC कलम 302 नुसार हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. क्राईम ब्रांचचे अधिकारी आता या प्रकरणी कुटुंबियांची सखोल चौकशी करू लागले आहेत. पोलिसांनी रोहितच्या घरच्यांचा जाब लिहून घेतलाय. घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केलाय. घटनास्थळाचे CCTV footage ताब्यात घेतले आहेत. 5 कॅमेरे सुव्यवस्थित तर 2 कॅमेरे खराब निघाले आहेत. रोहित यांच्या पत्नीची चौकशी झाली आहे. शुक्रवारी रोहितच्या घरात असलेल्या प्रत्येकाची चौकशी होते. कुटुंबातील अन्य सदस्य आणि घरकाम करणाऱ्या महिलांचीही चौकशी झाली आहे. रोहित 12 एप्रिलला उत्तराखंडच्या काठगोदाममध्ये मतदानासाठी गेले होते. 15 एप्रिलच्या रात्री जवळपास 11 वाजता ते याच घरी परतले. त्यावेळी ते नशेत होते. CCTV फुटेजमध्ये ते भिंतीच्या साहाय्यानं अडखळत चालल्याचं स्पष्ट दिसतंय. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला तब्बल 16 तासानंतर घरातील नोकरांना पाहिलं की त्यांच्या नाकातून रक्त ओघळतंय. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेच्या दिवशी घरात रोहितची पत्नी अपूर्वा, मावस भाऊ सिद्धार्थ आणि नोकर होता. रोहितची आई उज्ज्वला मेडिकल तपासासाठी रुग्णालयात गेली होती. दिल्ली क्राईम ब्रांचनं आता गुन्हा दाखल केलाय. मात्र प्रकरण हाय प्रोफाईल असल्यानं कॅमेरा समोर बोलणं टाळलंय.
अभी मैं कुछ भी कहने की स्थिति में नहीं हूँ। We are looking at all the facts. जब से कोई बात आएगी सामने कॉन्क्रीट तो फिर।
रोहित हा त्याच्या वडिलांसोबतच्या वादानंतर चर्चेत आला होता. एन.डी तिवारींनी आधी रोहितला त्यांचा मुलगा मानण्यापासून नकार दिला होता. पण 2014 नंतर आलेल्या कोर्टाच्या आदेशानंतर एन.डी तिवारी यांनी त्याला मुलगा म्हणून स्वीकार केला. एन.डी तिवारी यांचं 93व्या वर्षी 2018 ऑक्टोबरला निधन झालं होतं. तर रोहितचं गेल्या वर्षीच लग्न झालं होतं. त्याची पत्नी अपूर्वा सुप्रीम कोर्टात वकिली करते. ज्यावेळी लग्न झालं तेव्हा एन.डी तिवारी रुग्णालयात दाखल होते. आता रोहितच्या मृत्यूला हत्येची किनार असल्यानं प्रकरणाचं गांभीर्य कमालीचं वाढलंय. तपासात काय खुलासा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Girish Gaikwad, TV9 Marathi.